आज मी करते सुकं झणझणीत चिकन. खूप छान झालंय बघा. कोकणात भरपूर थंडी आहे मित्रांनो, आणि अशा थंडीच्या दिवसामध्ये जर सुकं चिकन असेल, आ हा एक नंबर. आता ही ग्रेव्हीसुद्धा मी ठेवणार नाही आहे, हे सुकवणारच आहे. बघून तोंडाला पाणी सुटलं ना. <laughs> काय छान झालंय बघा, रंग पण काय छान आलाय. आणखीन याला मी सुकवायसाठी जरा ठेवते झाकून. चिकन बघूया कसं काय झालंय का सुकं. हा खूप छान झालंय बघा, जसं पाहिजे तसंच झालं. आता हे थोडं पाणी आहे ना, हे असलंच पाहिजे, हे लगेच सुकणार गॅस बंद केलं की. चला आपलं चिकन रेडी आहे. आता मी करते भाकरी, चला बघूया. सुखं चिकन, भाकरी, कांदा, टमाटर आणि लिंबू. कशी वाटली मित्रांनो ही थाली? आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला डिश? आवडली तर नक्की लाईक करा आणि यावरचा मोठा व्हिडिओ लवकरच आपल्या youtube चॅनलवरती येईल, नक्की बघा. शॉर्ट व्हिडिओ असल्यामुळे मला सर्व रेसिपी तुम्हाला पूर्ण दाखवता आली नाही. धन्यवाद.